इथून खाली गेपर्यंत फक्त पदराला गाठ मारा की आपल्याला या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने ऑपोजिशनचे लोक, त्यांच्यावर बोलायला काही नाही, त्यांनी त्यांची दुश्मनी मोदीजींची एकदम पद्धतशीर निभवली. आपण चुकलो पण विधानसभेला आपल्याला चुका करायचं नाही. विधानसभामध्ये कमळ हा सगळी गोष्टींनी कमळ Amravati मधून, कारण की देवेंद्र फडणवीसजींची नाळ हे Amravati शी जुळलेली आहे, सगळ्यांना माहित आहे. मग त्या गोष्टी आठवून ठेवून फक्त आपण सगळ्यांनी पुढे सगळ्यांनी मिळून काम करावे एवढीच. आणि आत आतल्या जे गटबाजी आहे, जेवढे तुमचे गटबाजी असेल, जर सर ही नहीं रहेगा तो पगड़ी कहाँ बांधोगे? सर रहेगा, बोलते ना, सर सलामत तो पगडी हजार. जर पक्ष राहिला तर कार्यकर्त्यांची व्हॅल्यू नाही. जर जिल्ह्याला काही देऊ शकलो नाही आपण, पक्षाला देऊ शकलो नाही, ते काहीच राहणार नाहीये. आणि एवढंच बोलते, आणि ये आंधी इसी तरीके से Amravati में कायम रहेगी. धन्यवाद.